नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आज आपला आठवीचा शिष्यवृत्ती परीक्षेचा रिझल्ट लागलेला आहे. अंतरिम तात्पुरता रिझल्ट लागलेला आहे, तो तुम्हाला वेबसाईटवर चेक करायचा आहे. प्रथम गुगल ओपन करून गुगलमध्ये टाईप करायचं आहे MSCE Pune. MSCE Pune search केल्यानंतर पहा, ही वेबसाईट मिळेल तुम्हाला, MSCE Pune. या ब्लू लिंकला क्लिक करा. ब्लू लिंकला क्लिक केल्यानंतर पहा, इथे झूम करायचं आहे आपल्याला. झूम केल्यानंतर येथे जे न्यू आहे त्याला प्रेस करायचं आहे. त्याला प्रेस केल्यानंतर पहा, येथे तुम्ही हे 3 डॉट प्रेस करून येथे डेस्कटॉप साईट आहे तेथे टिक करायचे आहे. नंतर मग पहा, येथे अंतरिम रिझल्ट आहे त्या नावाला क्लिक करायचं आहे. तर आता येथे तुमचा सीट नंबर लिहून सबमिट करायचा आहे. तुम्हाला तुमचा रिझल्ट पाहता येईल. सर्वांना चांगले मार्क पडले असतील अशी आशा बाळगतो आणि ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क मिळालेले आहेत त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. Thank you, धन्यवाद.